रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, उजळले दीपासम अन रंगवला तव सोहळा, रंगवला तव सोहळा. नमस्कार, मी स्मिता निकेतन धुमाळ, कल्याणहून. माझं शिक्षण झालंय M A in Hindi, M A in Marathi, D Ed आणि बी एड. सध्या एका कॉलेजवर मी प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहे. त्याचसोबत डोंबिवली शहर उपाध्यक्षा आणि कलाविष्कार फाउंडेशनची विश्वस्त म्हणून देखील मी कार्य पाहते. मला कलेची आवड आहे, शिक्षणाची आवड आहे, लेखनाची आवड आहे आणि म्हणूनच वयाच्या अठराव्या वर्षी लग्न होऊन देखील मी थांबले नाही बरं का सख्यांनो. यानंतर मी हा सगळा प्रवास पूर्ण केला. माझं शिक्षण, माझी नोकरी, माझं कुटुंब हे सर्व सांभाळून मी माझ्या छंद जोपासले, माझ्या कला जोपासल्या आणि म्हणूनच आता मला कला, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रांमध्ये तब्बल चाळीस पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर शिमला, ओडिसा, राजस्थान यांसारख्या आंतरराष्ट्रीय लेवलवरती मी स्पर्धा जिंकलेली आहे. त्याचबरोबर मागच्याच महिन्यात मला international I T Indian Globe Award प्राप्त झालेला आहे मल्टी टॅलेंटेड पर्सनॅलिटीसाठी. आता या स्पर्धेत भाग घेण्याचा उद्देश या स्पर्धेत भाग घेण्याचा उद्देश असा की प्रत्येक स्पर्धा ही जिंकण्यासाठी नसते बरं का, स्वतःला पडताळण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे असं मला वाटतं. हिरा आपण आहोतच, परंतु पैलू पाडण्याचं काम या स्पर्धेने केलंय. आता या स्पर्धेतला सगळ्यात आवडलेला प्रश्न की तुमच्या व्यक्तिमत्वाशी सूट होईल असं गाणं कोणतं, तर ते आहे जिया रे जिया, अनुष्का शर्माचं. कारण बरोबर ती स्वतःवरच प्रेम करते आणि जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो ना तेव्हा आपण स्वतःला विकसित करू शकतो, स्वतःतली कौशल्य आपण विकसित करू शकतो असं मला वाटतं. आता माझं ध्येय विचाराल तर माझं ध्येय आहे माझी कलाविष्कार फाउंडेशन ही जी संस्था आहे कलाकारांची, असे काही कलाकार आहेत त्यांच्याकडे कला आहे परंतु त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही, आर्थिक अडचणी येतात, अशा मुलांना आम्ही दत्तक घेणार आहोत आणि अशा विद्यार्थ्यांचं करिअर आम्ही सेट करणार आहोत. आता मी पूर्ण आयोजक टीमचे आभार मानते कारण त्यांनी आम्हाला इथे व्यक्त होण्याची संधी दिली. आता सामाजिक संदेश द्यायचा झाला तर असा देईन की सदैव आनंदी राहा, स सकारात्मक राहा, भरभरून जगा, कारण आलेला क्षण तुमच्या आयुष्यात पुन्हा येणार नाही. जी लो हर लम्हा बीत जाने से पहले, क्योंकि लौट कर यादें आती है, गुजरा हुआ वक्त नहीं. हेच लक्षात ठेवा कायम. पुन्हा एकदा आयोजक टीमचे आभार, धन्यवाद, आपण मला इथे व्यक्त होण्याची संधी दिली. मी स्मिता धुमाळ, कल्याणहून.